की तुला कुठलेच नसते काम तरीही व्यस्त असतो तू.
तुला कुठलेच नसते काम तरीही व्यस्त असतो तू. किती आरोप होते मग बिचाऱ्या मार्च महिन्यावर, किती आरोप होते मग बिचाऱ्या मार्चवर. या दोघांचे गळे खूप चांगले आहे म्हणून यांनी चांगल्या गझला गाऊनही सादर केल्या. माझा नरडा आहे पण माईक सिस्टीम चांगली आहे. मी 2-3 शेर गाऊन म्हणायची हिंमत करतो आणि नितीन दादांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करतो. हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो, हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो, या माझ्या शब्दांना बस आवाज मिळो, या माझ्या शब्दांना बस आवाज मिळो. ओढ घराची गजरा घेऊन आल्यावर, ओढ घराची गजरा घेऊन आल्यावर, माळून देता नाती जरा नाराज मिळो, माळून देता नाती जरा नाराज मिळो. कुठवर सांगू मीच स्वतःला गुपिते माझी, कुठवर सांगू मीच स्वतःला गुपिते माझी, या हृदयाला एक आता हमराज मिळो, या हृदयाला एक आता हमराज मिळो. सोस झळांचा बहरून येतो पळसाला, सोस झळांचा बहरून येतो पळसाला, माझ्या जगण्यालाही ऐसा बाज मिळो, माझ्या जगण्यालाही ऐसा बाज मिळो. हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो. आणि यानंतर नितीन दादांच्या सादरीकरणाने आपण या मैफिलीचा समारोप करूया. नितीन दादा.